नमस्कार मित्रांनो, आज आपण चिंच वर्षभरांसाठी कसे साठवून ठेवावी ते पाहणार आहोत. वर्षभर चिंच ठेवण्याचे म्हटले तर त्याला लवकरच जाळ्या अळ्या लागतो, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. सुरुवात करण्याच्या आधी तुम्हाला एक मी सांगते, जे आता आपण करणार आहोत ते तर दुकानामध्ये पण इझी मिळते. माझी आई घरीच करायची, खूप काही मेहनत लागत नाही. आईपासून मी शिकले तेच तुम्हाला दाखविते. हवा आली की छान झाडाच्या चिंचा पडायच्या आणि आम्ही उचलायला जायचो. नंतर असा एक पदार्थ करून वर्षभर टिकवायचो. हवा येण्यासाठी वाट पाहत राहायचो, कधी हवा येईल आणि कधी हे चिंचा उचलायला जाऊ. माझ्या काकूकडे हे चिंचायचं झाड होतं. तर आता मी जिथे राहते तिथे पण असंच एक झाड आहे. त्या झाडाला पाहून आणि पडलेल्या चिचाला पाहून माझं लहानपण मला आठवलं. खरं बोलते, काही जण गेले ते दिवस, राहिल्या ते फक्त आणि फक्त आठवणी. चला तर मग ते दिवस पुन्हा आणू आणि चिंचा वेचू. एवढ्या चिंचा झाल्या आहे माझ्या, फुकट देते निसर्ग बरं का, पण कोणी घ्यायला तयार नाही. जाऊ द्या, आता आपली रेसिपी बघूया. तर चिंचाचे गोळे करून ठेवण्यासाठी या चिंचा मस्त कडक वाळून असायला हव्या, कारण चिंचा वाळून राहिल्या तरच या चिंचावरची स्किन निघू शकेल, नाही तर निघणार नाही. झाडावरच्या गळून पडून असलेल्या चिंचा मस्त खणखणीत वाळून राहते. तर हे वरची स्किन काढण्यासाठी अशा प्रकारचा एक दगड घ्यायचा आहे किंवा खलबत्ता असतो ना, त्याचा गोटा घ्यायचा. तर त्या चिंचावरती गोट्याने मारायचे, नंतर हे स्किन इझी निघून जाईल. तर हे अशा पद्धतीने काढून घ्यायचे. मी सर्व काढून घेतले आहे. समजले नसेल तर पुन्हा मागे जाऊन तुम्ही पाहू शकता. तोपर्यंत मी सर्व चिंचाची स्किन काढून घेते. काही चिंचांमध्ये अशी खराब पण चिंच निघू शकते. तर अशा पद्धतीची चिंच राहिली तर हे काढून फेकायचं, टाकायचं नाही. तर अशा पद्धतीने सर्व चिंचाचे स्किन मी काढून घेतले आहे. आता या चिंचामध्ये चिचोके असते, तुमच्याकडे काय म्हणते मला माहीत नाही, तर तुम्ही कमेंट करून सांगा. माझ्याकडे तर चिंचुकेच म्हणतात, याच्या आतमध्ये राहते काळ्या कलरचे त्याला. तर हे पण आपल्याला काढायचे आहे. तर त्याच पद्धतीने यामधले चिंचुकेसुद्धा काढायचे आहे, ज्या पद्धतीने आपण स्किन काढली होती. तर या गोट्याने आपल्याला या चिंचावरती मारायचे आहे. नंतर अशा पद्धतीने हे चिंचुके इझिली निघून जाते. तर अशाच पद्धतीने सर्व चिंचुके मी काढून घेते. तर तुम्ही बघू शकता सर्व चिंचामधले चिंचुके काढून घेतले आहे. एका ताटावरती हे काढून घेऊया, तुम्ही परातामध्ये पण काढून घेऊ शकता.
तर इथे आपलं महत्त्वाचं काम आहे, कारण हे काम जर व्यवस्थित केलं नाही तर चिंचा पण वर्षभर टिकणार नाही. तर यामध्ये 2 चम्मच मीठ टाकायचं आहे आणि एकजीव करत मस्त चुरायचं आहे, कारण तसं केल्याने चिंचाला मिठाने थोडं पाणी सुटते आणि आपल्याला गोळे करण्यासाठी इजी जाईल. मीठ टाकण्याचे विसरायचे नाही, कारण मीठ टाकल्यानेच वर्षभर जाळ्या अळ्या न लागता टिकते. मीठ जास्त टाका पण कमी नका टाकू. आता काय, आता काहीच नाही. ज्या पद्धतीने मी गोळे तयार करत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहे. मस्त वर्षभर टिकते अशाच पद्धतीने करून ठेवले तर अशा पद्धतीने मी सर्व गोळे तयार करून घेते. तर सर्व गोळे रेडी झालेले आहे. तुम्ही आधी बघितल्या चिंचा केवढ्या होत्या, तेवढ्या चिंचांपासून एवढे म्हणजे 6 गोळे आपले तयार झाले आहे. नक्की एकदा तरी ट्राय करा. आणि आपण कधी पण दुकानामधून तर कधी पण आणतो, पण अशा पद्धतीने तुमच्याकडे जर झाड असेल तर त्या चिंचा घेऊन त्या चिंचांपासून अशा पद्धतीचे गोळे तयार करून वर्षभर तुम्ही खाऊ शकता. कोणी वरणामध्ये टाकते तर तो कोणी कशामध्ये टाकते, चिंचाची कढी पण होते छान. तर अशा पद्धतीने तुम्ही करून खाऊ शकता, नक्की ट्राय करून बघा. तर हे गोळे करताना मला खूप मज्जा आली, कारण माझ्या लहानपणीचे दिवस मी अनुभवले. तर तुमचे काही असे दिवस असेल तर मला नक्की कमेंट करा आणि जाता जाता चॅनलला देखील सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.